सांगली शहरातील तसेच सांगली विधानसभा क्षेत्रातील सर्व पूरग्रस्त भागात आमदार सुधीरदादा गाडगीळ सातत्याने पाहणी करून लोकांच्या मदत कार्यात कार्यकर्ते समवेत फील्डवर आहेत, लोकांना दिलासा देत आहेत. तसेच शासन यंत्रणेबरोबर संपर्क साधून मदत कार्याला वेग गती देत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी ते सातत्याने संपर्कात असून अलमट्टीतून विसर्ग वाढवण्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी कर्नाटक शासनाबरोबर सातत्याने प्रयत्न सुरू ठेवले आहेत, असेही आमदार गाडगीळ यांनी सांगितले. त्यांनी आवाहन केले आहे की निसर्गाचे संकट आहे, सांगलीतील नागरिकांनी घाबरून जाऊ नये, धीर सोडू नये. शासन या संकटात त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्याबरोबर चर्चा झाली आहे. शासन पूरग्रस्त नागरिकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील, असेही त्यांनी सांगितले. आमदार गाडगीळ म्हणाले, जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनीही पूर परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू केले आहेत. शासन यंत्रणेला गती दिली आहे. तसेच ताकारी आणि म्हैसाळ या सिंचन योजना सुरू करून काही पाणी दुष्काळग्रस्त पूर्व भागात वळवण्याचे आदेश त्यांनी दिलेत. त्यानुसार म्हैसाळ योजना कार्यान्वित होईल. दरम्यान आमदार गाडगीळ यांनी जामवाडी, सूर्यवंशी प्लॉट, मगरमच्छ कॉलनी, काकानगर, शिवशंभो चौक, कर्नाळ रोड, पोलीस चौकी, वखारभाग, ईदगाह मैदानजवळ, सांगलीवाडी, गावडेमळा, कदमवाडी रोड, त्रिशूल घाट, हिंदू स्मशानभूमी आदी भागात फिरून पूर परिस्थितीची पाहणी केली. तसेच पूरग्रस्त किंवा पुराची भीती वाटत असलेल्या नागरिकांशी संवाद साधला, त्यांना दिलासा दिला. स्थानिक प्रशासन, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी तसेच जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्याशी आमदार गाडगीळ सातत्याने संपर्क करत आहेत. त्याचबरोबर महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता तसेच अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसळ यांच्याबरोबरही त्यांचा सतत संपर्क असून परिस्थिती बिकट झाल्यास तातडीने लोकांना मदत उपलब्ध करून देण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना गती देण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. पुराचे संकट अधिक गंभीर झाल्यास शासनाने तातडीने मदतीची पावले उचलावीत, त्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी ते संपर्क साधून आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष तसेच आमदार सुधीर गाडगीळ युवा मंचचे कार्यकर्ते व माजी नगरसेवक सतत पूरग्रस्त भागाच्या संपर्कात आहेत आणि मदत कार्याला गती देण्यामध्ये व्यस्त आहेत. सांगलीतील पूरग्रस्त तसेच पुराची धास्ती असलेल्या भागात आमदार गाडगीळ सातत्याने पाहणी आणि दिलासा देण्याचे काम करतात. तसेच शासन यंत्रणेबरोबर संपर्क साधून संभाव्य पूरपरिस्थितीला तोंड देण्यासाठीही सज्जता करण्यास सांगत आहेत. यावेळी माजी नगरसेवक अजिंक्य पाटील, धीरज सूर्यवंशी, शरद देशमुख, युवा मंचचे विश्वजित पाटील, चेतन माडगुळकर, अमित देसाई, अंकुश जाधव, अनिकेत बेळगावे, अनिकेत पाटील, जगन्नाथ साळुंके, अभिषेक कुलकर्णी आदी पदाधिकारी व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
भागामध्ये सांगलीवाडी, आपली मगरमच्छ कॉलनी, आता कर्नाळ रोड अशा पाहणी सकाळपासून करतोय. बऱ्यापैकी लोकांनी सामान आणून त्यांनी बाहेर याच्या जी महापालिकेची निवारा केंद्र आहे तिथं हलवलेली आहेत. जनावरांची सोय आपण सम्राट व्यायाम मंडळाच्या ग्राउंडवर केलेली आहे, तिथेही लोकांनी हलवले आहेत. बऱ्यापैकी लोक आपापल्या पाहुण्यांच्या घरी संजयनगर असेल, विश्रामबाग असेल, इकडे कुपवाड असेल, इकडे गेलेली आहेत. पण ज्या ज्यांची सोय नाही आहे त्यांनी महापालिकेची खूप चांगली सोय केलेली आहे. तर नागरिकांना मला माझी विनंती आहे की त्यांनी घाबरून न जाता वेळेवर जर का आपण इथून बाहेर पडलात तर आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही. आणि मला पुन्हा बघायला मला सांगायचं आहे की रोडवर तुमची गर्दी जास्त करू नका, त्यामुळं आपल्याला मदत कार्य करण्यासाठी अवघड होते. तर मला त्या सगळ्यांची विनंती.
काय अर्थ नियोजन आहे?
प्रशासनाने संवाद साधलेला आहे. आत्ता आज अडतीस छत्तीस सव्वीस अडतीस होईल, संध्याकाळी कदाचित बेचाळीसपर्यंत जाईल. उद्या उद्या संध्याकाळपर्यंत अठ्ठेचाळीसपर्यंत याची शक्यता आहे. त्या हिशोबानं प्रशासनानं तयारी चालू केलेली आहे. आणि आज पहाटेपासून सुधीरदादा गाडगीळ युवा मंच हे सगळे कार्यकर्ते रस्त्यावर आहेत आणि या भागामध्ये ते आपण आता दहा ते पंधरा गाड्या हे तयार केलेल्या आहेत, ज्या वेळी लोकांचं सामान हलवायला आपण मदत करतो.
बघू नका.
नाही, आम्ही तेच करतो. वेळेवर बाहेर पडला तर नंतर धावपळ होणार नाही आणि जर का पूर नाही आला तर आपल्याला आठ दिवसात परत येत आहे.